लोणचं करायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं. kairi कुठली घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये मसाले कुठले कुठले घालायचे, तेल किती घालायचं, गरम घालायचं, कोमट घालायचं की थंड घालायचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन असतं ते म्हणजे वर्षभर लोणचं टिकवण्याचं. तेव्हा वर्षभर लोणचं टिकवायचं असेल तर फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्या तीन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे या तीन टिप्स या तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात महत्त्वाची आणि पहिली टीप म्हणजे लोणच्यासाठी आपण जी kairi घेतो ती गावराणी असली पाहिजे, कडक असली पाहिजे आणि थोडीशी आंबटही असली पाहिजे. आज मी एक किलो कैरीचं लोणचं कसं घालायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोपं आहे. सर्वात आधी सर्व कैऱ्या साधारणपणे एक तास पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्या स्वच्छ धुवून काढायच्या, म्हणजे त्यावर असलेला चीक आणि माती सर्व निघून गेली पाहिजे. चोळून धुवायच्या आणि स्वच्छ कापडाने कोरड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर विळीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. त्यानंतर हे सर्व काप एका सुती कापडावर अर्धा तास पसरवून ठेवायचे, म्हणजे त्यामध्ये असलेला ओलावा निघून जाईल. आणि मग एका पसरट ताटामध्ये हे सर्व काप एकत्र घ्यायचे. जरी आपण या फोडी कापडावर पसरवल्या तरीसुद्धा त्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाण्याचा अंश शिल्लक राहतो आणि लोणच्यासाठी कैरीच्या फोडी ह्या अगदी कोरड्या हव्या असतात. त्यासाठी दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये साधारणपणे दोन ते अडीच चमचे मीठ घालायचं आणि त्याचप्रमाणे एक ते दीड चमचा हळद घालायची. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व फोडींना मीठ आणि हळद हे व्यवस्थित लागलं पाहिजे. मिठामुळे कैरीमध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणीसुद्धा निघून जातं आणि हळदीमुळे लोणच्याला खूप छान कलर येतो. तुम्ही पाहू शकता मिठामुळे या कैरीचं एक्स्ट्राचं पाणीसुद्धा वेगळं होताना दिसतंय. आता या सर्व फोडी एका चाळणीमध्ये टाकायच्या आणि चाळणी ही एका क पसरट कढईवर ठेवायची. अशा पद्धतीने या सर्व प फोडी एका चाळणीमध्ये घातल्यानंतर कैरीला सुटलेलं जे पाणी आहे ते सगळं व्यवस्थित थेंबे थेंबे करून या कढईमध्ये वेगळं होईल. या फोडी साधारणपणे एक ते दोन तास अशाच आपण चाळणीमध्ये ठेवणार आहोत. लोणचं तयार करण्यापूर्वी ही टीप नक्की फॉलो करा, कारण ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. कारण या फोडी आपण कापडावर कितीही कोरड्या करून घेतल्या तरी त्यामध्ये पाण्याचा अंश शिल्लक राहतो आणि मीठ आणि हळद चोळल्यामुळे जे काही थोडंफार पाणी यामध्ये असेल ते सगळं वेगळं होतं. आता तीन ते चार तासानंतर तुम्ही पाहू शकता कैरीमध्ये असलेलं सर्व पाणी चाळणीखाली ठेवलेल्या कढईमध्ये वेगळं झालेलं आहे आणि आता या फोडी आपल्या अगदी छान कोरड्या खणखणीत झालेल्या आहेत आणि कैरीच्या फोडींनासुद्धा हळदीचा अगदी सुरेख असा छान पिवळा रंग आलेला आहे. आणि ह्याच पद्धतीने जर कैरीतलं सर्व पाणी आपण वेगळं केलं ना तर लोणचं हे खूप छान वर्षभर टिकतं. आता लोणच्याची मेन स्टेप, या सर्व फोडी एका पसरट भांड्यामध्ये घ्यायच्या लोणचं तयार करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी मसाल्यांचं प्रमाण तुम्हाला दाखवलेलंच नाही आहे, कारण मसाले किती घ्यायचे, कसे घ्यायचे, कोणते घ्यायचे याचा डिटेल व्हिडिओ मी आधीच माझ्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला घरगुती मसाल्यांचा वापर करून लोणचं तयार करायचं असेल तर माझा तो व्हिडिओ नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी हे लोणचं रेडीमेड मसाला वापरून तयार करते आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही कंपनीचा रेडीमेड मसाला वापरू शकता. एक किलो कैरीच्या लोणच्याच्या प्रमाणासाठी बाजारामध्ये साधारणपणे शंभर ग्रॅम मसाला असलेलं पॅकेट मिळतं. बऱ्याच जणींना लोणचं तयार करण्यासाठी मसाल्यांचं टेन्शन येतं आणि ते पुन्हा टिकेल की नाही याचं टेन्शन, तेव्हा हे लोणचं तुम्ही रेडीमेड मसाले वापरूनसुद्धा करू शकता. फक्त मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स जर फॉलो केल्या तर हे लोणचं नक्की वर्षभर टिकेल याची मी खात्री देते. आता एक किलो कैरीच्या फोडींवर हा सर्व मसाला म्हणजे शंभर ग्रॅम एवढा मसाला पूर्ण टाकायचा आणि शंभर ग्रॅम मसाल्यासाठी साधारणपणे शंभर ग्रॅम एवढंच मीठ आपण यामध्ये ॲड करायचं आहे. या रेडीमेड मसाल्यामध्ये अगदी थोडं मीठ असतं, त्यामुळे हे मीठ आपण वरून घालणार आहोत आणि तुम्हाला माहिती आहे मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे हे पूर्ण मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आता मसाले आणि मीठ हे दोन्ही या फोडींना अगदी व्यवस्थित साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं असं कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. मसाले टाकण्याच्या आधीच एक किलो कैरीच्या लोणच्यासाठी अर्धा लिटर म्हणजे पाचशे एम एल एवढं तेल मी गरम करून थंड करायला ठेवलेलं आहे. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की पुन्हा या फोडी एक अर्धा तास अशाच ठेवून द्यायच्या आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्यामध्ये या फोडी छान मुरताना दिसतायत. आता आपलं तेलही थंड झालेलं आहे. आणि आता तिसरी महत्त्वाची टीप, लोणच्यासाठी जे तेल गरम करतो ते अगदी कडकडीत करायचं आणि त्यानंतर ते अगदी थंडगार होऊ द्यायचं आणि त्यानंतरच ते लोणच्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करायचं असतं. ही सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची टीप आहे लोणचं तयार करण्यासाठी. आणि ह्याच तीन टिप्स जर अगदी काटेकोरपणे तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं लोणचं वर्षभर आरामात टिकेल. लोणचं हा बऱ्याच जणांचा वीक पॉईंट आहे, मग ते रेडीमेड असो किंवा घरी केलेलं, पण सगळ्यात जास्त प्रेफरन्स हा घरी केलेल्या लोणच्याला दिला जातो. आणि लोणचं तयार करण्यासाठी घरी मसाले तयार करायला तेवढा वेळ नसतो आणि घरी मसाला तयार केला तर तो व्यवस्थित होईल की नाही ही भीती असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन लोणचं तयार करणाऱ्या गृहिणींसाठी अगदी टेन्शन न घेता रेडीमेड मसाले वापरूनसुद्धा तुम्ही घरगुती चवीचंच छान रुचकर असं लोणचं तयार करू शकता आणि तेही वर्षभर टिकेल असं. फक्त मी व्हिडिओमध्ये ज्या तीन टिप्स सांगितल्या त्या व्यवस्थित फॉलो करा आणि तुम्हाला आवडेल त्या कंपनीचं तुम्ही लोणच्याचा मसाला आणून लोणचं तयार करू शकता.
त्याचप्रमाणे जर तुम्हाला घरी मसाले तयार करून तयार लोणचं तयार करायचं असेल तर तो सुद्धा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, एकदा जरूर बघा. रेडीमेड मसाले वापरूनसुद्धा लोणच्याला तुम्ही पहा किती छान तेल सुटलेलं आहे आणि लोणचंही छान लाल रसरशीत दिसतंय. आता हे लोणचं रात्रभर असं व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे, म्हणजे फोडी छान मुरतील. आता सगळ्यात महत्त्वाचं, वर्षभर लोणचं टिकवायचं असेल ना तर ते एकतर काचेच्या बरणीत भरा किंवा लोणच्याच्या बरणीत भरा, पण ही काचेची बरणी किंवा लोणच्याची बरणी ही व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि उन्हामध्ये दोन ते तीन तास ठेवून मगच त्यामध्ये लोणचं भरायचं आहे. आता रात्रभर मी लोणचं असं झाकून ठेवलं होतं आणि हे पहा किती छान तेल सुटलेलं आहे आणि लोणचंसुद्धा अगदी छान रसरशीत आणि लालबुंद दिसतंय. अशा पद्धतीने लोणचं तयार केलं तर लोणच्याच्या फोडीसुद्धा लवकर मुरतात. तेव्हा फ्रेंड्स, आजचा हा रेडीमेड मसाले वापरून तयार केलेला लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही आणखीन कोणकोणत्या टिप्स फॉलो करता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काचेची बरणी किंवा लोणच्याची बरणी उन्हामध्ये दोन ते तीन तास ठेवल्यामुळे त्यामध्ये जराही ओलावा राहत नाही आणि लोणचंही आपलं खराब होत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप हसत रहा. धन्यवाद.